परत तसं करण्याचं धाडसच त्यांचं नाही झालं पाहिजे म्हणजे काय लक्षात धाडसच नाही झालं झालं पाहिजे पाहिजे नाही धरत आहे अन्याय झाला त्याच्यामध्ये ताबडतोब ऍक्शन झाले होते काय माझी तुप्र लक्षात ठेव का मी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री तिथं उतरतो कुठे बोला बोला कोल्हापूर तर पस्तीस हजार महिला आल्या पस्तीस हजार आणि उतरल्या उतरल्या तिथल्या आम्ही त्यांनी सांगितलं की इथं दुःखद घटना मुलीच्या बाबतीमध्ये गेली दहा वर्षाची मुली बिहारची आई गेली का आम्हाला कोल्हापूरला आले आणि मग आम्ही म्हणलं की एस पी कथामाच्या दहा वर्ष आणि आम्ही यायच्यात आम्हाला रिपोर्ट पाहिजे त्यांनी आता मुख्यमंत्री यांनी सांगितल्यानंतर जग कामाली त्यामध्ये रात्री आदल्या दिवशी म्हणजे परवा दिवशी रात्री या दहा वर्षाच्या मुलीला काकाने तिच्या काकाने काहीतरी रागवला शिरून बोलला त्याच्यावरती झाली ना आणि रात्री ती अशीच चालत बाहेर निघाली बाहेर निघाली तिच्या सख्ख्या मामाने ती रवली आणि मामा तिच्या मागे गेला अरे बेटा जाऊ नको बेटा जाऊ नको मी तुझा मामा आता मामा म्हटल्यावरती मागचीच ना तिची आणि तो घेऊन गेला नंतर तिकड आणि त्या मामाच्या अंगात नाराजून शिरला नानायक माणसानी त्या मुलीवर नको ते गोष्टी केली आणि ती ओढायला लागली म्हणून तिला मागून टाकली आज सकाळी ती डिटेल ओढली आहे आम्ही तिथे जा म्हटल्यानंतर ती यंत्रणा फिरली आणि लगेचच मामाने कबूल केलं की जी नाराजून गरज निघाली होती मी बघतच होतो त्याच्यामुळे मी तो गाव साधण्याचा प्रयत्न केला इतके लहान मुला माणूस तिला काही माफात आता अजून एका ठिकाणी मिळत ना घटना पाहिजे त्याच्यामध्ये काही पुढं झालं नाही परंतु एका व्यक्तीने मुलीच्या बद्दल छेडछाड करण्याचा प्रयत्न केला आता त्यांना अटक केली त्यांच्यावर ऍक्शन सुरू चोवीस तासाच्या ते निकाल लागले पाहिजे त्यांना फाशी झाली पाहिजे झाली पाहिजे मी तर मी मत आहे की असा काहीतरी त्यांना शिक्षा झाली पाहिजे की परत तसं करण्याच धाडसच त्यांचा नाही झालं पाहिजे काय लक्षात धाडसच नाही झालं पाहिजे आपलं पाहिजे कारण ही विकृती आहे विकृती अरे एवढा चांगला समाजामध्ये आई बापाने आपल्याला जन्माला आणलं आणि इतका घरेव्या विचार तुम्ही करता आम्ही महिलांना मान सन्मान प्रतिष्ठा प्राप्त करून देतोय त्यांना महापौर करतोय उपमहापौर करतोय सभापती करतोय जिल्हा परिषद अध्यक्ष करतोय आता पुढच्या पासून आमच्या आमदार आणि खासदार म्हणून महिला होणार आहेत त्याचा बिल पास झाला ही व्यवस्थापन करतोय पुरुषांच्या बरोबर